नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या shambhuwarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 14 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जगद्गुरु तुकोबारायांच्या नावाचा आपला हा जो पॉडकास्ट आहे आणि यामधील छत्रपती संभाजीराजे यांचं जे बुधभूषण आहे या बुधभूषणचा मराठीत सर्वांना समजेल असा अनुवाद आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. हा अनुवाद करणं अतिशय कठीण आहे, तरी पण आम्ही आमच्या पद्धतीनं जे जे सोर्सेस आमच्याकडे उपलब्ध आहेत त्याच्या आधारे आपण हा अनुवाद करण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर आपला जो भाग सुरू आहे पहिल्या अध्यायातील प्राचीन नमस्कृती, याच्या आपण आज शेवटाच्या टोकाला आलेलो आहोत आणि आजचे 3 श्लोक झाल्यानंतर हा प्राचीन नमस्कृती हा भाग काय होईल, संपेल आणि नंतर अन्योक्ती कलश हा भाग सुरू आहे. आतापर्यंत आपण शंभूराजे, त्यांचे वडील महाबली शहाजीराजे, त्याचबरोबर शिवाजी महाराज, त्यांच्या इष्टदेवदेवता या सर्वांची चर्चा आपण यामध्ये केलेली आहे. याचा जर आपल्याला आढावा घ्यायचा असेल तर आशिष मधील हे 18 श्लोक बुधभूषणचे ठळक भक्ती वैशिष्ट्यही दाखवते. या 18 श्लोकांमध्ये गणेश, भवानी देवी, शिवशंभू, हरी व त्यांच्या श्रीकृष्ण, वराह, लक्ष्मी व सूर्य देवता आलेल्या आहेत. या 8 देवतांचे वंदन पहिल्या मांगलिक चरणानंतर व स्वकुल आणि पिता पितामह रायगड भवानी स्तोत्र ज्यामध्ये 11 श्लोक, प्राचीन नमस्कृतीमधील 15, गजानन, शिव पार्वती कृष्ण लीलावतरी या 4 देवतांच्या संदर्भातील आहे. संस्कृत वाङ्मयातील ही 15 मौक्तिके फार फार प्रख्यात व सर्वकाल संग्राह्य आहे. श्री शिव, पार्वती व श्रीकृष्ण हे शंभूराजांचे भक्तिमर्मस्थळ होते. शक्ती देवतेची उपासना करीत असताना संगमेश्वराच्या भागात ते बंदिवान झाले व तांडव नृत्य करणाऱ्या शिवापुढे व काली मातेपुढे वडू खुर्द तुळापूरला ते बलिदानी झाले. अशा या अद्भुत भक्ताचे भक्ती रहस्य समग्र वाचकांना अद्भुत भक्ती सामर्थ्याचा काही प्रत्यय निश्चितच देईल. पहिल्या 61 श्लोकांची विभागणी ही 1 ते 17 हे प्रथम वंदना, कुल, पिता आणि प्रशस्ती, 18 ते 21 भवानी स्तोत्र, प्राचीन नमस्कृती 29 ते 43, आशिष वंदना 44 ते 61, त्यानंतर प्रथम अध्यायाचे 62 ते 191 हे अन्योक्ती अलंकाराचे सुमारे 50 विषय आणि प्रथम अध्याय ब मध्ये क्रमांक 192 ते 194 हे अंतर्लापी श्लोकासह आहेत. प्रथम अध्यायाचा हा काहीसा भाग काव्यचिंतनाचा उत्तर भाग आहे. अशा पद्धतीनं महाराजांच्या श्लोकांची विभागणी केलेली आपल्याला दिसून येते. चला तर आजचा पहिला श्लोक पाहूया. श्लोक क्रमांक 59, अथ लक्ष्म्या.
म्हणजे आता लक्ष्मी देवीबद्दल, आणि या श्लोकामध्ये महाराज श्री लक्ष्मी देवीचं वर्णन करत आहेत आणि तिचे आशीर्वाद मागत आहेत. तर हा श्लोक असा आहे. उत्तिष्ठन्त्या रतांते भरमुरगपतो पनिकेन कृत्वा धृत्वा चानेन वासो विगलितंबरी भारमनसे वहन्त्याः भूयस्त कालकांती द्विगुणित सुरत प्रीतिना शौरिणां वह शय्यामलिंग्यम नीतम वपुरलसमद्बाहुल्यः लक्ष्म्या पुनातु. रतांते म्हणजे सुरत क्रीडेने, भर उरगपतो म्हणजे विष्णूस, पनिना म्हणजे हाताने, वासो म्हणजे वस्त्र वसन, विगलित म्हणजे सुटलेलं, भारमांसो म्हणजे केसांचे ओझे. या श्लोकामध्ये महाराज श्रीकृष्ण आणि लक्ष्मी देवी यांचं जे काही रोमॅन्टिक रिलेशन आहे तो रोमॅन्टिक रिलेशन या ठिकाणी वर्णन केलं आहे. यामध्ये एक सीन असा आहे, परिस्थिती अशी आहे की लक्ष्मी देवी आणि श्रीकृष्ण हे सुरत क्रीडा करत आहेत आणि सुरत क्रीडा केल्यानंतरची जी अवस्था आहे ही अवस्था लक्ष्मी देवीची या ठिकाणी महाराजांनी वर्णन केलेली आहे. उत्तिष्ठन्त्या रतांते भरमुर्गपतोपनिकेन कृत्वा. रतांते म्हणजे सुरत क्रीडेने. ह्या सुरत क्रीडेनंतर उत्तिष्ठन्त्या उठते, लक्ष्मी देवी उठते, पानिकेन कृत्वा, आणि आपला जो प्रियकर श्रीकृष्ण आहे ह्या श्रीकृष्णाला पनिकेने एका हाताने असं त्याला धरते. आता ही प्रक्रिया त्यांची सुरत क्रीडा पूर्ण झालेली आहे आणि उठता उठता काय करते, ती उठण्याचा प्रयत्न करता करता काय करते, एका हाताने ही श्रीकृष्ण देवाला हातानं पकडते, धरते. धृत्वाचानेन वासो विगलितंबरी भारमनसे बहन. आणि दुसऱ्या हातानं ह्या सुरत क्रीडा करताना तिचे जे वस्त्र विलगित झालेले आहेत, बाजूला सरकले आहेत, त्यांची जी व्यवस्था थोडीशी बिघडलेली आहे आणि केश संभार पण थोडासा विलगित झालेला आहे, मोकळा झालेला आहे. आणि दुसऱ्या हातानं काय करते देवी, आपले केस व्यवस्थित करत. एका हातात श्रीकृष्ण देव आहेत, दुसऱ्या हातानं ती आपले केस दुरुस्त करत आहे, कपडे दुरुस्त करत आहेत. भूयस्त काल कांती द्विगुणित सूरज प्रीतना शौर्यना. आणि हे करताना तिचं मन, तिची कांती, तिचं शरीर हे कसाले प्रफुल्लित झाले, कारण तिला हे श्रीकृष्ण देवाची प्रीती प्राप्त झालेली आहे. त्यामुळे तिच्या जीवनाची, तिच्या शरीराची, तिच्या चेहऱ्याची शोभा ही द्विगुणित झालेली आहे. आणि मग ही द्विगुणित झालेली चर्या, अतिशय समाधानी असलेला पती श्रीकृष्ण बाजूलाच आहे आणि या परिस्थितीमध्ये अतिशय आनंद प्राप्त झाल्यामुळं देवी काय होते, अळसावते. आणि अळसावून काय करते, शय्यामलिंगम नितम वपुरलत लस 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 द्वाहू ल्याहा लक्ष्म्या पुनातु.
आणि आळसावलेल्या भावनेनं आता काय जे पाहिजे ते आपल्या हातामध्ये आहे, श्रीकृष्णासारखा देव आपल्या हातामध्ये आहे आणि तोही समाधानी आहे, आपणही समाधानी आहोत. आणि समाधानी जीवनामध्ये आळसावलेल्या भावनेनं शय्यामलिंगम नितम तसंच आणि या आळसावलेल्या भावनेनं देवी आपले जे करकमल आहेत ते पुन्हा एकदा श्रीकृष्णाच्या कान्हाच्या गळ्यात टाकतात आणि पुन्हा उठण्याचं सोडून अजून पुन्हा पहिल्या स्थितीमध्ये कलंडून जातात. आणि अशी ही जी अतिशय प्रेमळ आहे, सर्वांवर माया करणारी आहे ही देवी, ही देवी काय व्हावी, पुन्हा तू म्हणजे सर्व भक्तांना पावन व्हावी. अशा पद्धतीनं हे शंभूराजे काय करतात, देवीची स्तुती करतात आणि भक्तांना देवीनं पावन व्हावं असं देवीला विनंती. तर अशा रीतीनं ह्या आळसावलेल्या शरीराने व बाहूने शय्येवरच काय करते ती श्रीहरीना आलिंगन देते. अशी ही जी लक्ष्मी आहे तिच्या भक्तांना काय व्हावं, प्रसन्न. यानंतरचा दुसरा श्लोक आहे श्लोक क्रमांक 60, हा सुद्धा लक्ष्मी देवीलाच आहे. पायात पयोधी दुहितुः कपोलमल चंद्रमाः यत्र संक्रांत बिंबेन हरिणा हरिणाय. पयोधी, पयोधी म्हणजे समुद्र, दुहितुः म्हणजे कन्या, समुद्राची कन्या कोण आहे, लक्ष्मी देवी कोण आहे, तर समुद्राची कन्या. आणि कपोलमल चंद्रमा, कपोल म्हणजे गाल, म्हणजे समुद्र कन्या लक्ष्मीचं जे मुख आहे, जे गाल आहेत ते कलंकरहित आहेत. चंद्रावर तर डाग आहेत परंतु देवीच्या गालावर, चेहऱ्यावर कसलेही डाग नाहीत. आणि तिचं हे जे प्रतिबिंब आहे हे तिच्या पित्यामध्ये म्हणजेच समुद्रामध्ये. यत संक्रांत बिंबेन हरिणा हरिणाय, आणि तिचंच प्रतिबिंब हे समुद्रामध्ये पडतं आणि त्या प्रतिबिंबाकडे पाहून हे जे श्रीहरी आहेत हे मृगवृत्ती होतात. मृगवृत्ती होतात म्हणजे त्यांच्या लक्षात येत नाही काय करावं. एवढी सुंदर आपली पत्नी आहे, आपली लक्ष्मी देवी आहे, बाहेरही दिसते आणि समुद्रातही दिसते, आणि मग ते काय होतात, थोडेसे बेचैन होतात. अशा पद्धतीनं श्रीहरी काय होतात, मृगवृत्ती होतात असं महाराज या श्लोकामध्ये लिहितात. यामध्ये लक्ष्मी देवीच्या सौंदर्याचा परिणाम श्रीहरीवर कशा पद्धतीने झालेला आहे याचं वर्णन महाराजांनी या श्लोकामध्ये केले. यानंतर प्राचीन नमस्कृतीमधील शेवटचा श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 61. हा श्लोक मात्र हा atha suryasya म्हणजे हे सूर्यदेवा, हे सूर्यदेवाची प्रशंसा करत आहेत आणि हा शेवटचा श्लोक. आणि ह्या atha suryasya मध्ये काय लिहितात महाराज?
सिंदूर स्पृह्या स्पृशंती किरणम कुंभस्थमाधोरणा भिल्ली पलव शंकया विचिनुते सांद्र द्रुमदा द्रोणिषु कांतः कुंकुम शंकया करतले समुद्रंती लग्नंच यत तत्तेजः प्रथमोद्भवम भवकरम सौरचित्तम पातु वः. सिंदूर स्पृहा स्पृशंती किरणम कुंभस्थामाधोरणा म्हणजे सकाळच्या सूर्याची सुंदर कोवळी किरणे पृथ्वीवर येतात आणि हत्ती आपल्या गंडस्थळाच्या माध्यमातून त्या किरणांना स्पर्श करत आहेत. जणू काही हे किरण म्हणजे काय आहेत? सिंदूर आहे. सिंदुराचा रंग त्या किरणांचा असल्यामुळं हत्तीला असं वाटतं की हा सिंदूर आहे ना, हा सिंदूर प्राशन करण्यासाठी हत्तीचे गंडस्थळ काय करतात? सिंदुराला स्पर्श करण्याचा प्रयत्न. आणि मग जेव्हा हत्ती असं करतात, हे जेव्हा पाहिलं जातं कुणाकडून? भिल्लिनीकडून. जंगलात राहणाऱ्या ज्या भिल्ल स्त्रिया आहेत त्या जेव्हा पाहतात, भिल्ली पलव शंकया विचनुते सांद्र द्रुमदा द्रोणीषु, या भिल्लीने नाही असं वाटतं की हा सिंदूरच. मग द्रोण हातात, त्या भिल्लिनीच्या हातात द्रोण आहे आणि त्या द्रोणामध्ये ते सूर्यकिरण पकडून त्यांचा सिंदूर समजून आपल्या मस्तकात आपण धारण करावं की काय, असाही प्रयत्न या भिल्लिनी करत. कांता कुंकुम शंकया करलते मृदंती लग्नंचेत, आपल्या पतीच्या नावाचं सिंदूर, एवढं सगळं सूर्याकडून आपल्याला सिंदूर मिळत आहे, हा सिंदूर लावण्याचा प्रयत्न या भिल्लिनी केला. आणि शेवटची ओळ हे महाराजांचं तत्वज्ञान सांगणारे अतिशय सुंदर ओळ. या ठिकाणी महाराज लिहितात की ततेजः प्रथमोद्भवम भवंकरम सौरम चिरम पातो वह. असा हा सकाळी सकाळी उगवल्याबरोबर संपूर्ण जगाला तेजाचं वाटप करणारा, सगळ्यांना तेज देणारा हा प्रथमोद्भव, पहिल्यांदाच या पृथ्वीवर असलेला हा सूर्याच्या किरणाचा ठेवा देणारा हा देव सौर चिरम पातु वह. आणि हे सूर्यदेव सर्वांना काय व्हावे, प्रसन्न व्हावे, अशा पद्धतीची अर्जव हे महाराज या ओळींमधून ईश्वराला करताना आपल्याला दिसून येते. या ओळीमधून संभाजी राजांची जी तेजोपूजा आहे ती तेजोपूजा आपल्या लक्षात येते. आणि महाराजचा जो शाक्त पंथ आहे, जो शक्तीची उपासना करणारा हा जो पंथ आहे, त्या पंथाचं पुन्हा एकदा महाराजांच्या कळत नकळत प्रकटीकरण त्यांच्या काव्यामधून. तर या ठिकाणी थांबूया. पुढच्या बुधवारी आपण अन्योक्ती कलश या भागाला सुरुवात करणार आहोत. हा अतिशय दर्जेदार आणि सुंदर आणि विद्वत्ता प्रचूर असा हा भाग असणार आहे. आणि आजपर्यंतचा भाग हा केवळ देवतावंदन, ईश्वर आणि वैयक्तिक जीवन याच्याशी संबंधित होता. मात्र पुढचा भाग मात्र महाराजांचं तत्वज्ञान सांगणार आहे. तर तोही भाग आपण न चुकता ऐका. संभाजीराजांचं साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. शंभू राजांचा जो काही दुर्लक्षित साहित्यिक वारसा आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. शंभू राजावर प्रेम करणाऱ्या आपल्या सर्वांना माझा जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या बुधवारी.